नमस्कार मंडळी, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमचं खूप खूप स्वागत करते. समोर दिसणारा डबा किती आकर्षक वाटतोय ना? चला तर मग यामागची आजची माझी मेहनत जाणून घेऊया. आज मी प्रथम खूप सारे पदार्थ एकत्र करण्याचा घाट घातला होता. सकाळची गडबड, त्यात हे माझं सगळं अचानक ठरलेल्या गोष्टी. तर मी चहा करायला घेतला होता, एकीकडे दूध तापत ठेवलं होतं. इथे मी आता तीळ बारीक करत घेतले होते. तीळ मी बारीक करण्यापूर्वी भाजून घेतले होते. मनात आलं की तिळाची चांगली च चटणी करूया. एकीकडे चहा करता करता दूध ताप तापत ठेवलं होतं, तिळाची चटणी करायचंही डोक्यात आलं, म्हणून ही सारी तयारी केली. तर तीळ भाजून मी आदल्याच दिवशी ठेवले होते. मिक्सरमधनं दुसऱ्या दिवशी आत्ता मी तीळ बा बारीक केलेले आहेत. थोडे तीळ तसेच बाजूला ठेवले कारण मला गुळाची पोळी करायची आहे. थोडेसे तिळकूट आहे मिक्सरच्या डब्यामध्ये, भांड्यामध्ये, आणि थोडे शेंगदाणे घेतले. इथे दिसतंय लसूण, जिरं, तिखट, मीठ हे सारं घेतलं आहे. हे सर्व आता मी एकत्र मिक्सरमध्ये ग घालणार आहे, ज्यामध्ये मी शेंगदाणे आणि तिळकूट ठेवलेलं आहे. तर आता एकत्र करून हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी अचानकच मनात आलं म्हणून झटपट अशी शेंगदाणे आणि तीळ मिक्स केलेली चटणी बनवली. हे बघा, मिक्सरमधनं पटकन ते बारीक केलं, पल्स मोडवर कमी जास्त कमी जास्त करत बारीक करून घेतलं. आणि हे शेजारी तिखट आहे, ते तिखट म्हणजे बॅडगी मिरचीचं आहे, ते फार काही तिखट नसतं, रंगाकरता फक्त वापरलं जातं. तर ते मी ह्यामध्ये ॲड करून घेणार आहे. अचानकच मनात आलं म्हणून चार तीन चार गोष्टी ठरवल्या खरं, म्हटलं बघू जमतंय का ॲट अ टाईम, कारण की बाहेर जायची गडबड, मुलांच्या शाळा, ऑफिसची गडबड, डब्याची गडबड, सकाळचं सगळं आपलं आवरायचं असतं. ह्या ध धकाधकीत कसं शक्य होणार हे बघत होते, पण झालं शक्य. तर आता इथे आपण बघत असाल, मी जे पल्स मोडवरती मिश्रण बारीक केलं होतं त्या सगळ्यामध्ये मी बॅडगी मिरचीचं तिखट घालून घेतलं आणि ही माझी बनली तीळ आणि शेंगदाणे मिक्स असलेली चटणी. चला तर मग हा एक पदार्थ सक्सेसफुली झालेला आहे. अजून एक दुसरा गमतीचा भाग म्हणजे शेजारी टोमॅटो दिसतात. ते टोमॅटोही मी आदल्या रात्री कुकरला उकडून घेतले होते, तीन शिट्ट्या केल्या होत्या. आणि हे साल सकाळी मी आता सालं काढून घेतलेत. मिक्सरच्या भांड्यामधून मी हे बारीक करून घेणार आहे. बारीक करून घेतल्यावरती उकडायला जेवढं पाणी टोमॅटोसाठी वापरलं होतं ते मी एका कपमध्ये ठेवलं आहे आणि सामान घेतलेलं आहे, बाकीचं साहित्य आहे. तर इथे मी साजूक तूप तापत ठेवलं आहे. म्हणजे ही माझ्या पद्धतीचे मी टोमॅटोचं सूप दाखवते तुम्हाला. जनरली मी पटकन घाईच्या वेळेला हे असं सूप करते. तर इथे तूप तापत ठेवलेलं आहे, ते जरा तापलं की मी यामध्ये मिरे घालणार आहे, काळी मिरी जी आहे ती घालणार आहे आणि जिरं घालणार आहे. फार काही मी इथे खूप असं तामझाम काही करत नाही आहे, साधं सिंपल माझं जेवण बनवायचं एक पद्धत असते. सिंपल करायचं आणि पटकन आवरायचं असं साधारण असतं. फार काही मी त्यामध्ये तामझाम असं करत बसत नाही.
तर आता प पाहू शकता आपण, मी इथे साजूक तूप तापलं आहे, त्यामध्ये मिरी घातलेली आहे, अख्खी मिरी घातली आहे. कधी कधी आपण ती जराशी ठेचून घातली, म्हणजे चेचून थोडीशी अर्धी अशी करून घातली तरी चालते किंवा मिरीपूड घातली तरीही चालते. मला मात्र अख्खी मिरी आवडते, मी अख्खी मिरी घातली आहे. सोबतच जिरं घातलेलं आहे. जिरं आणि मिरी चांगलं तुपामध्ये चांगलं असं तळलं जातं आहे आणि असं त्याचा आवाजही होतो. हे बघा, आपण बघू शकत असाल चांगलं ते तळलं जातं आहे. तर यामध्ये आता मी हे थोडं मिक्स झाल्यावरती टोमॅटोची जी प्युरी केली होती, टोमॅटो धुवून स्वच्छ धुवून आणि त्याला कुकरमध्ये घालून सोबत म्हणजे पाच टोमॅटो मी घेतले होते, तर पाच टोमॅटोसाठी मी साधारण एक कप पाणी घातलं होतं कुकरमध्ये आणि त्याला तीन शिट्ट्या करून घेतल्या होत्या. हे सर्व मी रात्रीच करून ठेवून दिलं होतं आणि मग उकडलेले टोमॅटो बाजूला करून पाणी बाजूला करून वेगळं वेगळं ठेवून दिलं होतं. हे बघा, आता स सोललेले टोमॅटोची प्युरी मी ह्यामध्ये ॲड करते आहे. ही प्युरी ॲड करताना पहिले थोडीशी प्युरी मी घालून मिक्स करते, म्हणजे एकदम अंगावर उडत नाही ती फोडणी. म्हणजे आता थोडंसं मिक्स झालं की मी बाकीचं सगळं आपलं टोमॅटोची प्युरी त्यामध्ये ॲड करणार आहे. हे बघा, आता हे सगळं त्यामध्ये ॲड करायचं आहे. एका वेळेला चार पदार्थ क केले खरे आणि ते चांगलेही झाले, त्यामुळे मनाला खूप समाधान वाटलं. आधी खूप शंका होती कसं होईल काय होईल, पण झालं. एरवी करायला काही प म्हणजे हे नाही, हरकत नाही, पण घाई गडबडीच्या वेळेमध्ये अचानक अनप्लॅन्ड काही ठरलं, करा खावंसं वाटलं, करावंसं वाटलं आणि ते ट्राय केलं आणि ते सक्सेस झालं. हे बघा, तर आता ही प्युरी चांगली मी त्यात मिक्स करून घेतली आहे आपल्या तुपाच्या फोडणीमध्ये. आणि ह्यामध्ये मी जे जे काही टोमॅटो उकडताना पाणी उरलं होतं तेवढंच पाणी घालणार आहे, कारण की मला फार पातळसर असं त्याचं वॉल्यूम करून ते वाढवायचं नाही आहे जास्त, थोडंसं दाटसरच ठेवायचं आहे. त्यामुळे आता हे हा माझा मग मोठा आहे कॉफीचा, पण नॉर्मली साधारण आपला जो नेहमीचा चहाचा कप असतो तेवढं भरून पाणी हे आहे. मोठा मग घेतल्यामुळे निम्मं पाणी दिसते आपल्याला ते. तर आता हे मी यामध्ये मिक्स केलं आहे आणि ह्याला असंच मी गॅसवरती, बारीक गॅसवरती उकळी येईपर्यंत शिजवून घेणार आहे. आता हे जरा मिक्स केलं, यामध्ये दोन पदार्थ मला घालायचे आहेत, एक म्हणजे मीठ आणि दुसरं म्हणजे साखर. जर तुम्हाला थोडासा तिखटपणा आवडत असेल ह्यामध्ये तर तुम्ही एखादी हिरवी मिरची छो थोडासा स्लाय मधून स्लिट कापून टाक त्यात घालू शकता किंवा किंचित चिमूटभर तिखटही घालू शकता. पण मला प्लेन आवडतं, जास्त काही तिखट वगैरे नको होतं मला, त्यामुळे मी नुसतं सिम्पल केलेलं आहे. मीठ आता मी ह्यात ॲड करते आहे आणि साखर घेतली आहे ती ॲड करते. साखर पाच टोमॅटो होते टोटल. आधी मी ही दोनच चमचे साखर घेतली होती, पण नंतर थोडी चव घेऊन बघितली तर लक्षात आलं थोडंसं आंबटपणा आहे त्याला, त्यामुळे अजून दोन चमचे मी साखर ॲड केली.
टोटल मला ह्या सूपकरता चार चमचे साखर लागली, म्हणजे पाच मध्यम आकाराचे टोमॅटो, त्याला चार चमचे साखर मी घातलेली आहे. तर आता हे जरा उकळी येऊ दे ह्याला, मी बारीक केला आहे, सीमवर ठेवला आहे गॅस आणि हे आपलं सूप चांगलं उकळतं आहे. हे बघा, थोडा वेळ उकळी आलेली आहे, म्हणजे ते शिजायला लागले, जरा असं दाटपणा येतो आहे. पहिले सुरुवातीला खूप पातळ होतं, आता जसं जसं ते शिजत आहे तसं तसं ते घट्ट होतं आहे, थोडंसं दाटसर होतं आहे. तर आता ते सूप एकीकडे होतं आहे तोपर्यंत आपण हे बाकीचं मी आता काय काय आहे ते दाखवते. आता चटणी पण आपली रेडी आहे, म्हणजे पहिला पदार्थ आपल्या पहिल्या पाच मिनिटातच रेडी झाला. दुसरीकडे एकीकडे चहा उकळत ठेवला तर तोही तयार आहे, दूधही तापलं गेलेलं आहे आणि पलीकडे बघत असाल तर सूपही उकळत आहे. उकळी आली आहे म्हणजे ऑलमोस्ट लाईक मी तीस चाळीस सेकंद आता ठेवणार आहे आणि नंतर ते झालेलं आहे, ते गॅस बंद करून झाकून द्यायचं आहे. तर आता अजून एक पदार्थ जो मी करते आता ते म्हणजे नेहमीच रोजचंच आपलं पोळी. तर आता माझा जर पोळीचं मी कणिक कशी भिजवायची, झिरो मेस कणिक भिजवायची कशी, ते एक व्हिडिओ यूट्यूबवर माझ्या चॅनलवर आहे, तर तुम्ही नक्की बघा. म्हणजे पसारा न करता, सांडासांडी न करता. आणि इथे ही भाजीसुद्धा मी चिरून घेताना निव म्हणजे बाजारातून आणतानाच त्याची मुळं कापून आणते, ही एक ट्रिक आहे, त्यामुळे माझा निम्मा वेळ वाचतो. भाजी आधीच मुळं कापली की निवडायलाही त्रास होत नाही. तर आता ब इथे बघू शकता, इथे मी कणिक घेतली आहे. कणकेत मी थोडं मीठ आणि तेल घालणार आहे आणि पाणी घालून त्याला असं भिजवूनच ठेवणार आहे. जराशी ओलसर कणिक म्हणजे ते गव्हाचं पीठ जे आहे ते जरासं ओलं होईल इतपत मी ते पाणी त्यात मिक्स करून त्याला चांगलं झाकून ठेवणार आहे. आणि ते जोपर्यंत मुरतं आहे, कणिक भिजली जाते तोपर्यंत मी भाजीची तयारी करणार आहे. शक्यतो मी रोजच भाज्या निवडलेल्याच अस म्हणजे ठेवतेच निवडलेल्या आणि मगच स्वयंपाकाला सुरुवात करते. पण रात्री अचानक सगळ्या गोष्टी म्हणजे अनप्लॅन्ड होत्या, मी काही ठरवलं नाही आणि पहाटे हे करायला घेतलं सकाळी, तर त्यामुळे मी आता भाजी पण मला निवडायची आहे, ते एक टास्क समोर आहे. म्हणजे हे सगळे पदार्थ पण करायचे आहेत, शिवाय ती भाजी निवडून ती बनवायची आहे. तर आता तुम्ही बघू शकता मी इथे कणकेमध्ये पाणी घातलं, तेल घातलं, मीठ घातलं आणि हे चमच्यानी चांगलं मिक्स करून त्याला अजून थोडं पाणी ॲड करणार मी आणि मग मिक्स करून झाकून ठेवणार. त्याच्याकडे थोडा वेळ बघणार नाही तोपर्यंत बाकीचे पदार्थ, बाकीचं माझं जे काही काम आहे ती उरकून घेणार. ते बघा, पहिलं मी आधी थोडं पाणी घालून पाहिलं आणि थोडं थोडं अंदाज घेत घेत अजून पाणी ॲड केलं. खूप एकदम भस्कन पाणी घालायचं नाही आहे, नाहीतर ते भजीसारखं पातळ होऊन जाईल, तेवढी काळजी घ्यायची आहे. हे बघा, आता हे मी व्यवस्थित मिक्स करून ठेवून देणार आहे.
आता मी ते बाजूला ठेवलंच होतं, त्याच्यानंतर मी तो एकसारखं करून त्याचा गोळा करून घेतला. बाजूला बघत असाल की आता भाजीची तयारी. हे मी लसूण घेतलेत आणि मुद्दामून मिरच्या थोड्या पिकलेल्या अशा लालसर झालेल्या घेतल्या, कारण की भाजी हिरव्या भाजीमध्ये हिरव्या मिरच्या कळून येत नाहीत लहान मुलांना. म्हणजे माझ्या मुलाला शाळेत देण्यासाठी मी मग शक्यतो ही आयडिया वापरते, म्हणजे तो मिरची बरोबर बाजूला काढतो. आणि इथे भाजी माझी निवडून पण झालेली आहे आपलं, आणि टोमॅटोचं सूप जे आहे बाजूला ते रेडी आहे. माझं दूध आणि चहाही मी बाजूला ठेवून दिलेला आहे. म्हणजे तिळाची चटणी झाली, सूप झालं, चहा झाला, दूध तापलं गेलं, एवढं माझे कामं ऑलमोस्ट झालेली आहेत. कणिक माझी भिजली गेलेली आहे. आता फक्त पोळ्या करणे आणि भाजी करणे एवढे दोनच गोष्टी माझ्या राहिलेल्या आहेत. तर आता मी कढई तापत ठेवली आहे आणि त्याच्यात तेल घालते आहे भाजीकरिता. तेल तापलं आहे तसं मी त्यामध्ये जिरं आणि मोहरी ह्याची फोडणी करते. तर हे जिरं मोहरी मी एकत्र मिक्स करून ठेवलेलं आहे. रोजच्या ह्याला स्वयंपाकात पटकन दोन्ही एकत्र घाल घालते कधी कधी मी, त्यामुळे मिक्स करून ठेवले. आणि उपवासाचं मात्र वेगळं ठेवते, जिरं वगैरे जे काही आपल्याला उपवासाला लागतं ते माझं सेपरेट डब्यांमध्ये असतं. तर आता इथे आपण जिरं मोहरीला फोडणी केली आहे, सोबतच मी चिरलेला लसूण घातलेला आहे यामध्ये. तो जरा लसूण तळला गेला की मी लगेच चिरलेली मिरची त्यामध्ये घालणार आहे. हे बघा, तर फोडणी आपली छान बस बसलेली आहे. मी म्हणजे आता व्हिडिओमध्ये आपल्याला न फक्त समोर बघता येत आहे, पण मी एक्सपिरियन्स करते आहे की फोडणी छान झालेली आहे, त्याचा लसूणाचा स घमघमाट सुटलेला आहे. सगळीकडे सुग लसणाचा एक जो वास असतो लसणाच्या फोडणीचा, एकदम ज्याने आपली भूक जागृत होते, तो एकदम सुवास आहे आलेला. आणि आता ह्यामध्ये मी मिरच्या घातलेल्या आहेत. ह्या मिरच्या पूर्णपणे सुकलेल्या नाही आहेत. ह्या मिरच्या म्हणजे जेव्हा हिरवी मिरची आपण आणतो तर आधी आणलेली मिरची आधी संपवायची, शक्यतो प्रत्येक गृहिणीचा हाच प्रयत्न असतो. तर मी पण टिप सिस्टम वापरली आहे. ज्या नवीन ताज्या हिरव्या मिरच्या आणल्यात त्या न वापरता ज्या थोड्याशा पिकू लागल्यात अशा मी वापरल्या. आणि शक्यतो मी हिरव्या पालेभाजीकरिता अशा लाल मिरच्या वापरते. म्हणजे लहान मुलांना, आता माझा मुलगा लहान आहे तर लहान मुलांना पटकन मिरची दिसते, ओळखता येते आणि पटकन खाताना ते म्हणजे तोंडात घास घेताना ते अव्हॉइड करू शकतात, ते पटकन बाजूला करू शकतात. म्हणून मी रंगाचा उपयोग करून घेतला, त्याचं कॉम्बिनेशन. आता ह्यामध्ये मी हिंग घातलेला आहे, थोडीशी हळद घालतीये.
हे चांगलं एकत्रितपणे मिक्स करून घ्यायचं आता छान. फार काही परतत बसत नाही आहे कारण ऑलमोस्ट मिरची शिजणारच आहे आपली. आता यामध्ये मला भाजी ॲड करायची आहे, जी पालेभाजी मी धुवून चिरून घेतली आहे. माझा पालेभाजीबद्दलही एक टीप आहे की पालेभाजी कधीही घरी आणली की धुताना ती तीन वेळा साध्या पाण्याने धुवायची आणि चौथ्या वेळेला तिला मिठाच्या पाण्यात एक पाच दहा मिनटं तसंच भिजत ठेवायचं, म्हणजे त्यावरची कीटकनाशकं वगैरे जे काही असेल, धूळ असेल ते सगळे निघून जाते. आता ही धुवून झाल्यावर चिरलेली भाजी मी घेतली आहे आणि डाळही भिजवलेली घातली आहे या फोडणीमध्ये. डाळ मी हरभऱ्याची डाळ घेतली होती आणि ती म्हणजे आदल्या रात्रीच भिजत ठेवायला लागते किंवा चार पाच तास आधी भिजावी लागते. ऐन वेळेला तुम्हाला जर डाळ घालायची असेल आणि तुम्ही भिजवलेली नसेल, काही पूर्वतयारी नसेल तर मात्र तुम्ही त्या जागी मूग डाळही वापरू शकता. ती तुम्ही धुवून घातली काय किंवा भिजवून घातली काय चालते, ती पटकन शिजते. तर आता मी ह्यामध्ये पालेभाजी ॲड करून घेतली आहे फोडणीमध्ये. आधी डाळ घालून घेतली, मग भाजी घातली. हे सगळं मी एकत्र के करते आहे. हे बघा, असं सगळं मिक्स केलं आहे, फोडणी सगळीकडे लागेल असं सगळीकडे हलवून घेतलेलं आहे. आणि आता ह्यामध्ये मीठ घालते. मीठ घालताना कमीच घालते कारण भाजी जेवढी आधी शिजण्यापूर्वी दिसते तेवढा त्याचा वॉल्यूम नंतर क्वांटिटी शिजल्यानंतर कमी होते, म्हणून मीठ मी कमी घालते. आता मीठ घातल्यामुळे या भाजीला पाणी सुटतंय. तुम्हाला तुम्ही बघू शकत असाल खाली कढईच्या तळाशी, हे बघा तुम्हाला पाणी दिसतंय, मिठामुळे सुटलेलं हे पाणी आहे. तर आता ह्याच पाण्यामध्ये आणि झाकण म्हणजे झाकण ठेवल्याने निर्माण होणाऱ्या वाफेमुळे ही भाजी शिजणार आहे. तर आता ह्यावर मी झाकण ठेवते आणि ती भाजी शिजू देते. हे बघा, ही चटणी मी भरून ठेवलेली आहे तोपर्यंत एका डब्यामध्ये. सूपही माझं झालं होतं ते मी बाजूला ठेवलं आहे. आता पोळ्यांची तयारी झ करते आहे. कणिक तर रेडी आहे, तवा तापायला ठेवला आणि मी पोळ्या करून घेणार आहे. म्हणजे भाजी आणि पोळी आपलं दोन्ही तयार होईल. सगळे पदार्थ ठरवल्याप्रमाणे म्हणजे अनप्लॅन्ड होते पण प्रयत्न केला आणि झालेले आहेत. हे बघा, ह्या गोष्टी मी एक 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 शूट केलेल्या आहेत. मी काय काय तयारी माझं आत्तापर्यंत बनवून झालं आहे. ते सूप बनलं आहे, इथे चहा तयार आहे, इथे दूध तापलेलं आहे, तवा तापत ठेवला एकीकडे, हे पोळपाट, गव्हाचं पीठ आणि कणिक, तेल. फक्त भाजी तिथे शिजतीये. चटणी खूप छान झाली, मी टेस्ट करून पाहिली, अतिशय सुंदर झाली चटणी. हे बघा, डबा भरल्यानंतर हा असा डबा तयार आहे. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला तुम्ही नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you so much. धन्यवाद.